हाय फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही?
या बघ, तिकडे गेलं तर भाजी आपल्याला 2 दिवस आहे शनिवार रविवार.
आज आम्ही चाललोय पंढरपूरला आणि सकाळी 4चा टायमिंग होता, तर आता किती वाजले? 5 वाजले तरी नाही.
त्या पण बरोबर आहे.
फक्त 20 जणी आहेत, बचत गट आहे आमचा आणि 20 जणी बायकांचा गोंधळ बघा केवढा आहे.
जोडीदार कोणीच नाही. 20 जणी बायकांचा गोंधळ जाम चालले.
गोंधळ. किती गोंधळ बघा. हाय फ्रेंड्स, आता आम्ही महाडला पोचलोय. आता दर्शनाला चाललोय मंदिरामध्ये ना. आमच्या अर्ध्या लेडीज बघा पुढे चालल्यात ना, इकडे अर्ध्या आहेत <laughs> तिथे. आणि आमच्या सगळ्यांमध्ये थंडी यांनाच लागली आहे. तर सगळ्यांचे स्वेटर आणि टोपी आईच घातली. बघा, आम्हाला काहीच थंडी नाही लागली. नाही, इकडे गॉगल घातलाय. यांचा गॉगल मला मागायला लागेल. कशासाठी? तर फोटोशूटसाठी. चला, आता पुढे मी दाखवते कंटिन्यू. फ्रेंड्स बघा, मुलांची सहल आली आहे, लहान मुलं आहेत ना. इकडे बघा केवढी गर्दी आहे. सकाळी 7 वाजलेत. बघा, हे दिवस आम्ही पण बघितले, आम्ही पण काढले, खूप एन्जॉय केलेला. आता कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, काय काय करतो आम्ही. बघा, आता मंदिराच्या इथे पोचतोय आम्ही. गर्दी तर नाही वाटत. चला, आता पुढे बघा, फोटोशूट चालू आहे. आम्ही फोटोशूट करूच सांगू. बघा, इथे गावदेवी मंदिर आहे महडचं, म्हणजे गावदेवीचं मंदिर पण बाजूलाच आहे यांचा. बघा, आता मंदिराच्या बाहेर आहे, कारण आतमध्ये व्हिडिओ काढू शकत नाही. फोटोशूट आणि व्हिडिओ मनाई आहे, म्हणून मी इथेच थांबते. इकडे बघा, फोटोशूट चालू आहे आणि त्या माझीकडे बघतात, फोटोमध्ये बघितलं नाही ताई. ताई माझीकडे बघला, फोटोकडे नाही बघितला. नाही, इथे आता टाइम तुमच्यामुळे होणार आहे. लवकर चला चला. बघा, तरी हालत नाही हा जागेवशा. लवकर लवकर चला. इथे आमचे गाणी चालू आहेत.
लाविले सोनचा प्यासा, लाविले सोनचा प्यासा, गो लाविले सोनचा प्यासा.
हा बघ किती भारी ऐकतो ना, मस्त ना.
आई तुझ्या नारळानी भरीन खोपा गो नारळानी भरीन आई तुझे नारळानी भरीन खोपा गो नारळानी भरीन खोपा.
खोपा. आईचं गाणं झालं ना, आत्ता आम्ही सॉन्ग लावायला सांगितलं आणि खूप डान्स चालू झाला आमचा. एवढा डान्स करत होतो ना आम्ही का पूर्ण बस हालत होती. खूप एन्जॉय केला. जाईस तोपर्यंत आम्ही खूप नाचलो, खूप पाय पण दुखत होते. आमच्या ताई तर खूप एन्जॉय केला. बघा किती जोरात नाचतात. सगळ्या लेडीज नाचत होत्या. पूर्ण बसमध्ये कुणीही बसला नव्हता. बघा तुम्ही, सगळ्या सीट खाली होत्या आणि सगळे डान्स जोरात करत होते. बसवाला लास्ट बोलला, स्लो डान्स करा, बस पूर्ण हलते. बघा, आमचा छोटा आणि कुमुद त्याही दोघाही डान्स केला ना. इकडे बघा, ठुमके पण खूप लावले. छायाताई तर फुलच एन्जॉय केला.
बापरे, किती धुका पडलाय बघा आणि किती सुंदर दिसतोय हा नजारा, खूपच छान. आणि इकडे बघा किती धुका आहे. महाबळेश्वर कसं सेम तसंच.
आता बघा, आमच्या ताई सॉंगवरती नाचतात आणि दादासला हात करून नाचतात. दादासला माहिती नाही. आता दादूच बघितल्यावर बघा असेल. आणि आता बोगदा लागला आणि बोगद्यामध्ये एवढ्या किकला लागल्या ना, बापरे. तो बसवाला डायरेक्ट कानामध्ये बोटा घालून, अरे त्याला बोलली, बस चालव रे बाबा, नाही तर आम्हाला घालवशील. इकडे बघा किती गोंगाट. आणि बोगदा संपल्यानंतर आमच्या छायाताई परत डान्समध्ये सुरू. आणि इकडे बघा, सीमा त्यांना डान्स सांगते कसा काय करायचा, कसा काय नाही. आणि हा सॉन्ग येतोय आता एक नवरा पाहिजे गोरा गोरा, त्याच्यावर तर सीमाने पूर्ण सॉन्ग डान्स पण केला आणि त्यांना सांगितलं असा करा, तसा करा. खूप एन्जॉय केला. छायाताई पण डान्सर आहेत, आमच्या ताई पण डान्सर आहेत. आणि छायाताईंचा मला माहिती नव्हतं एवढा छान डान्स करतात, पण खूप छान डान्स करतात छायाताई. आत्ता याच्या पुढे आम्ही छायाताईंना बनवले मुलगा. बघा आता मुलगा आणि ताई आमच्या मुलगी. हा सॉन्ग आहे पायल पाटीलचा आणि हा सॉन्ग आहे नवरा पाहिजे गोरा गोरा. आणि सीमा पण केवढा छान डान्स करते बघा. ती शिकवते पण आमच्या ताईंना, ताईंचा पण बघून करते बघा, नवरा पाहिजे गोरा गोरा. आणि तिकडे भाऊ आहेत आमचे काले, नाही हिला नवरा पाहिजे गोरा गोरा. <laughs> नाही, इकडे बघा, पूर्ण सॉन्ग टाकलं मी हा, कारण पूर्ण सॉन्गमध्ये पूर्ण छान डान्स केला छायाताई, सीमा आणि आमच्या ताई. आणि सगळ्या घेतात मजा डान्सची. आणि याच्या पुढे आम्ही चाललो आता पंढरपूरला पोचू. जस्ट आता आम्ही थोड्या वेळात पंढरपूरला पोचतोय. पण ना इकडे जसं आम्ही सुरुवात केली, बसमध्ये बसले ना, तिथून डान्स चालूच आहेत. जस्ट आता आम्ही बसतोय पंढरपूरला.
आता आम्ही पंढरपूरला पोहोचलोय. नाही, आंघोळ धुवून लगेच चेंज करून लगेच दर्शनाला मंदिरात आम्ही जाणार आहे. तेव्हा तर मोबाईलला एंट्री नाही मंदिरामध्ये. बघा, महिला मंडळाचा केवढा चावचाव असतो. हाय, हे हाय तरी करा. मग किती चावचाव असतो बघा ना. सगळ्यात लेट ना आमची ही छायाताईच असते, सगळ्यात लेट, लेट पण थेट.
आणि आमच्या बायका बघा कुठपर्यंत गेल्यात आंघोळ धुवायला आणि मला सगळं सांभाळायला दिलंय. त्यांचं सामान बघा, हे बघा. आता ते आंघोळ धुतल्यानंतर मी धुणार आहे आंघोळ.
वाढतो बाहेर काय मग.
हो, आओ इधर.
खूप थंड आहे पाणी वाटतं, सगळं करतात. भरपूर थंड आहे वाटतं पाणी आहे. गर्दी आहे आणि 4 तास आम्हाला सांगितलेत लागतील दर्शनाला, का 4 तास होतील एवढी गर्दी आहे. आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे म्हणून गर्दी आहे. आणि आंघोळीला पण काही एवढी नाही आहेत, जरा कमी गर्दी आहे इकडे. आमच्या बायका बघा, एकीमेकीच्या अंगावर पाणी टाकतात बघा. एक एक निघाले हा ऊ करीत. पाणी गरम आहे का थंड आहे? आ बापरे, जाम म्हणजे गरम पाणी वाटतंय ना, म्हणून सगळ्यांना असे. बघा, आता दिवा सोडायला चाललेत गंगेत. पंढरपूरला आलो आणि इकडे बघा बँड वाजताय आणि आमचे पाय पण नाचताय, असं वाटतं नाचावा. आ? का? नवरा आहे, नवरदेव आहे हा. इकडे बघा आणि खूप छान आहे. आपण तरी नाचायला पाहिजे. चला, आपण तरी नाचू, कोणीच नाचत नाही.
आता आम्ही पंढरपूरवरून निघालो आहे. आता चाललो जेजुरीला आणि पुण्याची नवीन तिरुपतीला. तिकडे बघा आम्ही काय काय करतोय, किती एन्जॉय करतोय. आणि नेक्स्ट तो व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये आहे आणि तो पण व्लॉग तुम्ही नक्की बघा, काय करतो आम्ही जेजुरीला आणि नवीन पुण्याची तिरुपतीला. चला, बाय.